Hey guys, welcome back to another video. तर ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे आजचा संडे. तर संडेचं स्टार्ट झालं भाकरी बनवण्यापासून. तर भाकर माझी गडबडीमध्ये करपलेली आहे, कारण की मला आज जायचं होतं ऑफिसला. तर ऑफिसला जाताना गडबड, खूप जास्त उशीर झालं होतं, म्हणून मी मॉर्निंगला रेकॉर्ड करू शकले नाही. पण संध्याकाळी ऑफिस झाल्यानंतर मला वेळ मिळालं होतं, म्हणून मी मस्त रेकॉर्डिंग वगैरे केलं. त्यानंतर हे बसमध्ये थोडंफार व्हिडिओ वगैरे काढलं. मग संध्याकाळी डिनरसाठी हजबंडने बिर्याणी आणले होते. चलो बाय, आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. आणि ही माझी आजची सेल्फी. Bye bye. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.